पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओवर. मी सिद्धेश तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. जाम काळा पडलोय ना, गावावरून आल्यापासून आहे ना खूप काळा पडलोय. गावाला जाम फिरलोय उन्हात ना, तर मस्त काळा पडलोय, एकदम टॅन झालोय. हो आपण हळूहळू हो, मला ते क्रीम बीम लावून असं सवय नाही आहे एकदम टकाटक बनायची, तर हो हळूहळू हो. आता ऑफिसमध्ये काय आपण एसीतच बसतो दिवसभर, तर हो पण हळूहळू. तर आजचा हा व्लॉग अजून तरी काय डिसाईड नाही कुठे फिरायला जायचं. म्हणजे आता आहे गाडीत, पण अजून कुठे असं आम्ही फिरायला जात नाही आहे, डिसाईड नाही आहे, प्लॅन चालू आहेत, बघू. पण आज स्पेशली मी चाललो आहे आपल्या चॅनलचं नाव टाकायला गाडीवर. हां, बुलेटवर तर टाकलेलं आपल्या चॅनलचं नाव, पण आपण आपल्या गाडीवर नाही टाकलंय. तर आपण आपल्या गाडीवर पण नाव टाकणार आहोत, पुढे काचेवर आणि पाठी काचेवर. आपला मित्र आहे, मी खूप आधी म्हणजे जेव्हा नॅनो होती पहिली माझ्याकडे, त्याच्यावर मस्त स्टिकरिंग केलेली, तर त्याच्यावर पण ह्यानेच केलेलं. खूप जुनं आहे, मी दुसरं कोणाकडे जात नाही स्टिकरिंग करायला, ह्याच्याकडेच जातो. तर आधी त्याच्या शॉपवर जाऊ, फोन करून विचारला आहे तो, शॉपवर जाऊया आणि पटापट गाडीवर आपण नाव टाकूया आपल्या चॅनलचा. आणि माझा सिम्बॉल आहे जो आपल्या चॅनलवर खाली असतो नेहमी कोपऱ्यात, आपला काय बोलतात त्याला, आपला लोगो बेसिकली, तर तो खाली आहे. आणि हा लोगो नवीन नाही, असं Youtube चालू केल्यापासून नाही, हा लोगो खूप जुना आहे माझा, जो आधीपासून होता गाडीवर असायचा, नॅनो असल्यापासूनचा. तर आता शॉप आलंय. सो हे ते शॉप आहे, झाडू घेऊन उभा आहे बिचारा. पुढे बोलतोय आडवी लावायला. हा विलास, विलास आयकर ह्याच्याकडून जुनी नॅनो होती, त्या नॅनोवर स्टिकरिंग तूच केलेली ना, ती नॅनोवर एकदम मोठी येते, ती नॅनोवर स्टिकरिंग यांनीच केलेली अख्खी.
हो, मीच केलं. हो.
त्यानंतर झेनवर पण केलेली ना, झेनवर पण आपण स्टिकरिंग केलेली.
झेनवरती पण केलेलं आपण झेनवर.
ती स्टिकरिंग तुम्हाला इकडे दाखवतो खाली डिस्क्रिप्शनच्या ह्याच्यात. बाप केलेली नॅनोची स्टिकरिंग, आणि म्हणजे अशी ती एकदम युनिक नॅनो झालेली अख्ख्या ऐरोलीत, नवी मुंबईत तर मी बोलेन एकदम युनिक झालेली.
आणि यार सॉलिड झालेलं आहे. याच्याकडे आधीपासून करतोय एकदम, काय कधी काय असं स्टिकरिंगचा मला प्रॉब्लेम पण आला नाही की निघालाय नंतर. आता हे आपला सगळ्या गाडीवर SP असायचा आधी, जो ह्याच्यावर नाही टाकला. आता 3 वर्षांनी तो SP ह्याच्यावर टाकणार आहे मी. आणि गुगलर सेटचा तर आपण तुम्ही बघितलातच, तो पण ह्याच्यावर जाईल गाडीवर. आता फटाफट टाकूया. तर मग आपलं झालंय लावून. हे बघा, इथे गुगलर सेट आणि तिथे आपला SPचा लोगो आहे. एकदम फुल भारी दिसतंय, एकदम मस्तपैकी. विलासने मस्तपैकी लावलं आहे आणि त्याला अंदाज आहे सगळं कसं काय करायचं. मस्त लावलंय. ह्याचं शॉप पण तुम्हाला सांगतो मी, ऐरोलीला डीमार्ट आहे. हे माझ्यासमोर ऐरोलीचं डीमार्ट आहे आणि डीमार्टच्या एक्झॅक्ट ऑपोजिटला आहे. हे बघू शकता, डीमार्ट आणि एक्झॅक्ट ऑपोजिटला आहे. इकडे त्याचं शॉप आहे रेडियमचं या बाजूला. तर आता इथून निघालोय आपण आणि घरी चाललोय. आईचा फोन आलेला, आपण कुठेतरी जाणार आहोत बाहेर, मुंबईला बेसिकली जाणार आहोत, काहीतरी काम आहे. तर घरी जाऊया, पटापट रेडी होऊया आणि निघूया जायला. तर घरी पोचलो, आधी जेवलो पटापट, तयारी केली आणि निघालो आम्ही आणि मुंबईला आलो आता. मुंबईला हे कंसारा चाळ आपलं CSTच्या इकडेच आहे, मनीष मार्केटच्या इकडे. एक बेल घेतलेली, घंटी, तर ती जास्त मोठी झाली, सो आता ती चेंज करायची. मामाने आणलेली इथून विकत, पप्पाने सांगितलेले. सो तो आता ती चेंज करून घेणार आहोत, इकडे दुसरी बघणार आहोत म्हणून इकडे आलो आहे. खूप मुश्किलने पार्किंग भेटली आम्हाला इकडे, नाही तर पार्किंग भेटत नव्हती. पार्किंग भेटली, आता निघालो, पटापट दुकानात जातो आधी.
सो हे वाला हे स्पेशली माझ्यासाठी घेतलं आहे. चिकन वगैरे फ्राय करायला हे बरं पडेल मला.
एवढा येतो.
खूप इच्छा होती घ्यायची कधीपासून, आता आलोय तर म्हटलं घेऊन जातो. डीमार्ट वगैरेला बघितलेलं मी, बट ठीक आहे, आलोय तर घेऊन टाकू इकडे मस्तपैकी. आता फुल जोशमध्ये आता चिकन फ्राय करायचं.
त्याला नाही एवढं.
हे कशासाठी?
ते चिमटा म्हणजे आपण तळतो, फ्राय करतो ना, पटकन उचलायला.
त्याला उचलायला, पलटी मारायला.
हा, म्हणजे असं उचललं.
अच्छा, आज घेऊया ना हा? आज
व्हिडिओ काढ ना त्याचा.
कुठला याचा?
पैसा कमी करा मार्केटमध्ये. मग ह्याच्या सुरमा मार्केट आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
हा चांगला आहे की तो हा सगळा कापला जाईल.
सुरमार्गला जावा भाव सुरमट आपलं दुकान आहे विनंतीचं, फक्त याचा नाहीचा भाव
काय काय घेतलंय? चाकू, फ्राईंग पॅन, तामण,
तामण आणि ही घंटी.
ही बदलून ही घेतली आणि हे एक घेतलंय. हे ॲक्च्युली ह्याच्यात कापू शकतो, हे असं लॉक करू शकतो किंवा भिंतीच्या साईडला असं हे इकडून लॉक करू शकतो.
चांगलं पीठ बोलला पण
आणि दाखवतो, तो
छोटा घे.
हे असं,
मोठेही आहे का ती साईज?
ही मोठी.
आणि ही नॉर्मल साईज आहे.
हे असं असं लावू शकतो.
असं लावून इकडे तू हां कड्याला असं लावून
इथे इथे हे दाखव. हा.
याच्यावर काही चपात्या पण सगळं सगळं करू शकतो, याच्यावर भाज्या पण कापू शकतात. आणि काय घेतलं आपण ते तिकडे?
नाही, हे नाही काय हे.
ते नाही, तो पॅन कुठे गेला आपला? नाही नाही, गोल पॅन घेतलाय तो.
तो इथे ठेवला ना.
हे फ्राय पॅन
हा
हा होता ना तिकडे, तो नको मग.
हा घेतलाय, हा फ्राईंग पॅन. नाही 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 नाही, तो नाही, ह्याच्यातला.
जुना तरी घेऊन जा.
ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगितलेलं जर एकदा सांगाल?
ह्यामध्ये विदाउट तेलचं पण तुम्ही जेवण बनवू शकता.
विदाऊट तेल.
हा, जर आणि लिक्विडवाली वस्तू असेल तर गॅस फास्ट केला चालतो आणि नॉर्मल ग्रेव्हीवाली असेल तर गॅस स्लो ठेवायचा.
अच्छा
आणि खायचं असेल तेल टाका, विदाउट तेलाचं बनवलं तरी बनवू शकतो.
अच्छा,
पालेभाज्या स्टीमवरती शिजतात, बाकी फक्त ग्रीस करायचं तेलाचं आणि कुठली वस्तू तुम्ही फ्राय करू शकता.
करपलं तरी आपण काथ्याने घासू शकतो. हा ओके.
हा, का तरी कोटिंगला काय प्रॉब्लेम येत नाही, हनीकॉम्ब कोटिंग आहे.
कोटिंग.
कोटिंग मस्त अशी रफ आहे याची. अजून काय? काय नाही ना? एवढं सगळं सामान आणलंय. आलेलो आम्ही फक्त एक घंटी बदलायला, पण त्याच्यासोबत स्वस्तात पडलं म्हणून सगळं सामान याच्यात घेऊन टाकलं.
नाही, सुरच्यामध्ये आता फक्त
काकाने चांगलं Discount पण दिलाय आपल्याला. आणि आपलं नाव काय?
हा, मग याला पितांबरी. पितांबरी. हा, सुरची वस्तू म्हणजे मानव दसऱ्यात.
हा दा, आपलं नाव? दशरथ.
नंबर पण घेऊन ठेव.
दशरथ नंबर पण घेऊन ठेवतो.
हा, म्हणजे काय फोन करून हे करताय
आता सगळं सामान घेतलं इकडून. आणि नाव काय?
ते लोक.
तेजस. आणि तुम्हाला? <laughs> चला, thank you.
हो, चला.
चला.
बसा. तर आता सगळं घेऊन निघालो आहे इथून. मजबूत ट्रॅफिक भेटणार आहे आम्हाला, कारण आता सगळे आपापल्या इकडे मंडपात देव्या घेऊन चालले आहेत. आता देवी येणार आहे, नवरात्री चालू होते. तर निघालो इथून. हे तांबा मार्केटमध्ये हे दुकान आहे. तर तुम्हाला पण यायचं असेल तुम्ही बिंदास येऊ शकता इथे सगळं सामान वगैरे घ्यायला. सो राईट नाव आपण तिथून निघालो आणि नंतर मामाकडे आलोय. मामाचा कॉल आलेला, मामा घरी आलेला. सो आम्ही आलो इकडे आता ठाकूरद्वार ना, हे ठाकूरद्वार आहे ना हे? हां, ठाकूरद्वारला आलो आणि आता हॉटेलमध्ये बसलोय जेवायला.
भैरवराव ठाकूर
मस्तपैकी नॉनव्हेज खाणार आहे. हॉटेलचं नाव काय होतं?
सायबिणी.
हिला तर ओळखत असाल. ही कोण?
The Bombay.
हा, आता बॉम्बे उपरी.
नमस्ते.
ही मामी, आई, पप्पा आणि हा मामा.
हे शिवानी धोपावकर असं पण नावाने पण
सो हे जे साई बिणी, राईट? साई बिणी हॉटेल ठाकूरद्वारला सिपी टँकच्या जवळच आहे हे पण.
सी फूड खायचं असेल तर तुम्ही इकडे या.
सी फूड काय?
सी फूड खायचं असेल तर तुम्ही इकडे या.
हा, सी फूड. सध्या आमचा मसाला पापड आला. सो आता आम्ही मसाला पापड खाणार आहोत. तर आमचा मसाला पापड आला इकडे आणि आता वेटिंग करावी लागते, वेटिंग करावी लागते.
आणि हे हॉटेल फुल असतं, बाहेर वेटिंग आहे.
हे नंबर लावून ठेवलेला म्हणून आज भेटला आम्हाला, आलो.
संडेलाच फुल शुक्रवारी पण.
बुधवार, शुक्रवार, रविवार.
तुम्ही हिला नक्की ओळखलात का?
गुढीपाडव्याचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर तुम्ही मला ओळखलं असेल.
जो 2 वर्ष आधीचा लॉग आहे माझा.
2 वर्ष, 2 वर्ष.
यावर्षी आपण नाही काढला. हा, यावर्षी नाही काढलाय, मागच्या वर्षी काढलेला. यावर्षी मी दिल्लीला होतो, तो काढला नव्हता. सो मागच्या वर्षीचा आहे, पण हिला इंट्रोडक्शनची गरज नाही आहे.
ते हुप्पा उल्हास नाव बोल ना. अरे
हां, तर हिचं पण Youtube चॅनल आहे, इन्स्टाचं पण नाही आहे.
जे मी जास्त यूज नाही करत.
हां, जे जास्त यूज नाही करत, करायला चालू करेल, पण इन्स्टा खूप यूज करते, राईट? तर तिच्या पण इन्स्टाची मी लिंक पेस्ट करेन कमेंटमध्ये, जाऊन फॉलो करा तिला. माईट बी तुम्ही ऑलरेडी केलं पण असेल, पण तरी लिंक देईन, तर फॉलो पण करा. आणि आता आपण ऑर्डर काय काय दिली?
Chicken Mughlai, chicken prawns, prawns.
तवा Prawns, chicken सुक्का, भाकरी आणि चपाती, आणि हा आमचा मसाला पापड.
Yes.
So आता आम्ही जेवून घेतो पटापट. आणि मॅडमचा कालच बड्डे पण झाला आहे. काल म्हणजे मी शूट करतोय संडे, हा तुम्हाला बघायला भेटेल उद्या, म्हणजे सॅटर्डे. सॅटर्डेला हिचा बड्डे झाला आहे.
त्यासाठी पार्टीला.
हा
हो, त्याच्या पार्टीला आलो आता आम्ही.
नाही नाही, त्याच्यासाठी आपण मोठी पार्टी घेऊ.
अच्छा,
त्यासाठी मोठी पार्टी घेऊ. तर ती मोठी पार्टीसाठी आपण जाऊ मस्तपैकी तेव्हा. तर आता आम्ही जेवून घेतो आणि हा व्लॉग मी इथेच एंड करतो आता, कारण आता मस्त मला जेवून घ्यायचं आहे. शूट करत बसलो तर जेवायला भेटणार नाही, मजा नाही करता येणार. सो हा व्लॉग मी आता इथंच एंड करतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जे नाही करत तुम्ही तर करा, लाईक करा, कमेंट करा आणि लास्ट काय शेअरसुद्धा करा, <laughs> शेअरसुद्धा करा. <laughs> परत भेटू काहीतरी नवीन घेऊन नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मी एकटाच बाय बाय काय, सगळे बाय बाय करा. आणि इथून मामा बाय बाय.